करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
radhanagari तालुक्यातील येळवडे कोदवडे येथील आमच्या रॅडियंट स्कूल आणि एज्युकेशन कॉम्प्लेक्सच्या विद्यार्थ्यांनी दहावीमध्ये घवघवीत यश मिळवले आहे. या स्कूलच्या 38 विद्यार्थ्यांपैकी तब्बल 22 विद्यार्थी 90%हून अधिक गुण मिळवून यश संपादन केले आहे, तर 12 विद्यार्थी 84% होऊन अधिक गुण मिळवून यशस्वी झाले आहेत. तनिष्का रवींद्र पाटील हिने 97.60% गुण प्राप्त केले आहेत. ती तालुक्यात प्रथम आली. त्यापाठोपाठ सोनल प्रकाश पाटील हिने 97%, रितेश सुरेश पाटील 96.80% तर प्रतिराज सुनील पाटील याने 96.40% इतके गुण मिळवले आहेत. मोजके विद्यार्थी आणि उच्च गुणवत्ता हे या संस्थेचे ब्रीदवाक्य आहे. त्याला अनुसरून यशाची परंपरा कायम ठेवली आहे. एका वर्गात केवळ जेमतेम विद्यार्थी आणि प्रत्येक विद्यार्थ्यावर लक्ष देणे ही या संस्थेची खासियत आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या आजच्या दहावीच्या निकालामध्ये 38 पैकी 90%पेक्षा जास्त गुण मिळवलेले तब्बल 22 विद्यार्थी आहेत. यातील 94%पेक्षा जास्त गुण मिळवलेले 11 विद्यार्थी तर 90 ते 94% गुण मिळवलेले 11 विद्यार्थी आहेत. 87 ते 90% गुण मिळवलेले 11 विद्यार्थी, 94 ते 87% गुण मिळवलेले 3 विद्यार्थी आहेत. यांना प्राचार्य RG Patil व सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. RK news प्रतिनिधी rashiwade.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.